कर्जत तालुक्यामध्ये जो गेल्या तेरा जुलैपासून जो प्रकार झाला आहे क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या नावचा जो चौक आहे दोन हजार चौदामध्ये ग्रामसभेमध्ये हा ठराव झाला सर्वानुमते मंजूर या चौकाला क्रांतीसूर्य महात्मा फुले यांचं नाव द्यायचा त्यानुसार शासनाने शासनाच्या रेकॉर्डवर असेल आणि शासनाने स्वतः तिथं पाठी लावली होती त्यानंतर ज्यावेळेस इथं डेव्हलपमेंट झाली तो चौक मोठा झाला त्यावेळेस काहीतरी काही समाजकंटकांच्या काहीतरी डोक्यात वेगळं आलं तिथं काही गोष्टी बेकायदेशीर घडल्या तरी, तरी, तरी पण मोठ्या मानाने ने जे फुलेप्रेमी आहे जो सगळा ओबीसी समाज आहे त्यांनी ते मान्य केलं आणि इथं दोन समाजामध्ये कोणतीही तेढ निर्माण न करता त्यांची ती मागणी मान्य केली पण त्यानंतर इथं जे काही बेकायदेशीर तिथं अतिक्रमण करून जे काय स्ट्रक्चर उभं झालं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चौक मोठा झाल्यानंतर तिथं महात्मा फुले यांची नामफलक हे लावण्याचं हे क्रम प्राप्त होतं आणि हे काम प्रशासनाचं होतं पण दोन ऑगस्टच्या रात्री तिथं ज्या वेळेस काही इथल्या फुलेप्रेमींना काही इथल्या गा, गाव गावकऱ्यांना असं समजलं की इथं वेगळं काहीतरी षडयंत्र आहे वेगळं काहीतरी प्लॅनिंग चाललं आहे महात्मा फुलेंचं नाव कमी करून दुसरं काहीतरी इथं करायचं आहे त्यावेळेस इथल्या सुज्ञ नागरिकांनी फुलेप्रेमींनी तिथं एक पाठी लावली जी पाठी तिथं प्रशासनाने लावली पाहिजे होती प्रश्ना प्रशासनाच्या खर्चाने लावली पाहिजे होती ती पाठी लावल्यानंतर तिथं काही समाजकंटक येतात शंभर दीडशे काठ्यांनी ते स्ट्रक्चर तोडलं जातं महात्मा फुलेंना जो शिवीगाळ केली जाते तिथं ती पाठी तोडली जाते अशा प्रकारचा घृणास्प्रद प्रकार इथं घडलेला आहे याच्यावर इथला जो फुलेप्रेमी आहे हा समस्त बहुजन आहे याच्यामध्ये फुलेंना मारणारे मग एस सी असतील एस टी असतील ओबीसी असतील सर्व समाजातील लोकांच्या भावना इथं दुखावल्या गेल्यात आणि या हा सगळा प्रकार याचे सगळे व्हिडिओ हे महाराष्ट्रामध्ये गेलेत हे इथल्या स्थानिक जो इथला कोण पोलीस अधिकारी असेल स्थानिक प डब्ल्यू डीचा अधिकारी असेल एस पी कलेक्टरपर्यंत हा सगळा विषय गेलेला आहे याच्या याच्या संदर्भामध्ये गुन्हा दाखल झाला आहे पण गुन्हा दाखल झालेला असताना अटक कोणाला अटक झाली असेल पण बऱ्याच जणांना अटक केलेली नाही आहे काही जणांना फक्त त्या पिअर बॉन्डवर सोडलेलं आहे याच्यामध्ये जे काय गाड्या आल्या होत्या जे काही तिथं उपकरणं होती हे ताब्यात घेतले का नाही याची पी सी पण पोलीस कस्टडी पण घेतलेली नाही आहे एवढं सगळं असताना अन्याय हा इथं फुलेप्रेमी आणि क्रांतीसूर्य महात्मा फुले यांच्या नावावर झालेला आहे आणि एवढं असताना उलट इथं झालं की इथल्या गावातल्या काही ज्या फुलेप्रेमी आहेत काय ओबीसी आहेत त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले तर या संदर्भामध्ये समस्त फुलेप्रेमी आणि ओबीसीमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये रोष आहे आणि हे सगळं स्थानिक जे पोलीस अधिकारी असेल या पोलीस अधिकाऱ्यांना सगळ्यांना कळवलेलं आहे आणि पीडब्ल्यू डीचे अधिकारी असतील त्यांना सांगितलेलं आहे तरी पण त्यांनी बघ्याची भूमिका घेतलेली आहे ते जे काही बेकायदेशीर तिथं काय बांधकाम आहे ते तिथं जे अतिक्रमण आहे ते तसंच आहे आणि याच्या माध्यमातून परत या राशीन गावामध्ये सामाजिक सलोखा बिघडण्याचे चान्सेस आहेत हे आम्ही आता एस पींना पण सांगितलेलं आहे डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांना आम्ही सांगितलेलं आहे की ते स्ट्रक्चर लवकरात लवकर तुम्ही ते काढा जे काय अतिक्रमण आहे आणि मानाने सन्मानाने आणि शासकीय नियमानुसार महात्मा फुलेंचा मोठा व्यवस्थित आणि चारही बाजूनी दिसेल असा तिथं नामफलक नेमण्यात यावा हे असा आम्ही त्यांना तो वेळ दिलेला आहे पण प्रशासन भागाची भूमिका घेताना आम्हाला दिसतं आहे आणि त्याचमुळं आम्ही येत्या मंगळवारी याच राशीन किंवा कर्जत या परिसरा परिसरामध्ये एखादी चांगली जागा बघून एक राज्यस्तरीय आम्ही एक चिंतन सभा ठेवतो आहे जे काही इथं अन्याय झाला आहे त्या संदर्भामध्ये शांततेच्या मार्गाने आम्हाला एकमेकाशी संवाद साधायचा आहे आणि आम्ही तिथं राज्यस्तरीय मोठ्या प्रमाणावर आम्ही ती जो आमचा काय मेळावा असेल किंवा सभा असेल या राशीन प्रकरणामध्ये जे काय अन्याय झाला आहे जे काही निर्दोष आहे त्यांच्यावर काही गुन्हे दाखल झालेत इथं आमच्याच वर अन्याय करून आमच्याच लोकांवर गुन्हे दाखल केलेले आहेत अरे रावीची भाषा केली जाते त्यामुळं याला वाचा फोडण्यासाठी आणि सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही तिथं एक मोठी राज्यस्तरीय बैठक घेतो आहे मंगळवारी तरी याची सर्वांनी नोंद घ्यावी आणि महाराष्ट्रातल्या पश्चिम महाराष्ट्रातल्या या जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यातल्या ओबीसींनी फुलेप्रेमींनी बहुजनांनी या बैठकीला यावं असं आम्ही इथनं आम्ही विनंती करतो आहे या बैठकीला महाराष्ट्रामधून तमाम महाराष्ट्रामधून ओ बी सीचे असतील फुलेप्रेमी असतील आणि जमा बहुजन समाजातले अनेक नेते येणार आहेत आणि कशा प्रकारे ह्या अन्यायाला वाचा फोडता येईल कशा प्रकारे सरकार दप्तरी हा प्रश्न आम्हाला नेता येईल या संदर्भामध्ये तिथं आमची चर्चा होणार आहे तरी पण माझी सर्वांना विनंती आहे की सर्वांनी लव या मंगळवारचा जो लवकरात लवकर आम्ही तिथं वेळ आणि ठिकाण तुम्हाला सांगूच ते स सांगितलं जाईल या संदर्भामध्ये काय पत्र व्यवहार करायचा तो करू आम्ही आणि सर्वांनी मोठ्या संख्येने तिथं उपस्थित राहावर एवढी विनंती करतो धन्यवाद